नमस्कार नमस्कार मित्रांनो, good morning, good evening, good night, जेव्हा पाहत असाल तेव्हा. पण बघा, अशी एक आश्चर्यचकित करणारी घटना घडली ना, कारण तुम्ही जर माझ्यासारखे शेतकरी आहात आणि तुमचं रान हे ऊसाचं, भुईमुगाचं किंवा तुमच्या भागात डुकरं आढळत असेल, ज्यांना आपण रानडुकरं म्हणू शकतो, डुकरं म्हणू शकतो. अशी खतरनाक घटना केली त्यांनी आपल्या भुईमुगामध्ये की आश्चर्यचकित करणार आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एक गुड न्यूज देणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या लास्टमध्ये. तर बघा काय सिस्टम आहे ते सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, आपलं हे जे शेत तुम्हाला मागं दिसत आहे, याच्यामध्ये आपण पुढंच पहा, हा भुईमुग लावला होता बघा, एक नंबर. आता सध्या पाऊस नाही आहे, तर ह्या असं दमादमाने उतरतोय बघा, त्याच्या हिशोबानं जसं जसं आपण टाकलेलं आहे त्या हिशोबानं तो उगतोय मस्त, एकदम एक नंबर उगत होता. पण आता याच्यात लफडा काय झाला माहिती आहे का, 4-5 दिवस झाले तसं पाऊसच नाही आहे आणि त्याच्यामुळं ते त्याची जरा वाढ जी आहे ती खूप एकदम हळूहळू हळूहळू ते असं वर येत आहे, समजता येईल तुम्हाला. तर बघा, हे जे दाणे आहे 4-5 फुटावर, म्हणजे 4-5 बोटाच्या अंतरावर, म्हणजे एक इथं बी असेल याच्या दोन्हीच्यामध्ये, अशा अंतरावर आपण लावलेले. तर याच्यामध्ये काय झालं, डुक्कर बघा किती हुशार आहे, त्यानं रात्री येऊन तुम्हाला कलाकारी दाखवतो मी, त्याच्या पायाचे निशाण आहेत बघा ह्या सऱ्यांमध्ये. हे बघा, हे सिस्टम काय केलं डुकरांनी. ह्या सऱ्या तुम्हाला ज्या दिसत्या उकरलेल्या एकदम सरळ, हे डुकराचं काम आहे आणि त्यानं उकरून दाणे खाऊन घेतलेले आहे. आता याच्यामध्ये पुन्हा दाणे तर लावावं लागेल, पण मग त्याची कला बघा, जिथपर्यंत दाणे आहेत तिथपर्यंत त्यांनी पूर्णपणे सुपडा साफ करून टाकलेला आहे. हे बघा, आता तुम्हाला हे त्या डुकराचे पंजे दाखवतो. अशी आश्चर्यचकित घटना मी याच्या अगोदर माझ्या शेतात तर नव्हती बघितली. तुम्हाला तुमच्या भागात जर असेल तर तुम्हाला याचा अनुभव आला असेल. पण बघा, हे काही काही ठिकाणी आता अजून उगतच होतं. हे बघा, हे जे निशाण आहे, जे कोणी माग म्हणतं कोणी निशाण म्हणतं, तर हे जे पंजाचे निशाण आहे हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे डोळ्यानं खूप स्पष्ट दिसत आहे, कॅमेऱ्यामध्ये एवढे स्पष्ट दिसत नाही, काय माहीत नाही. हां, हे बघा, तर हे निशाण आहे डुकराच्या पायाचे. अशी आश्चर्यचकित घटना खूप म्हणजे कमी प्रमाणातच बघायला मिळते आपल्याला. बघू शकता तुम्ही, इथून तिथून अख्खा भुईमुग उकरून खाल्ला डुकरानं. आता रात्री नेमकं असं झालं, आपले कुत्रे बांधलेले होते, म्हणजे अटक होती कुत्र्यांना रात्री. तर कुत्रे भुकले बी, काय बी झालं तर काही समजत नाही. आणि काय आहे, आपलं जे घर आहे, घर म्हणजे ही इथून इकडं आपलं जे घर आहे त्याच्या पुढं आपण आता ती सप्पर टाकलेलं आहे. तर त्या सपरामध्ये ती कुत्रे रात्रभर बसलेले असतात, तर तिथून इकडं पाहणं त्यांना शक्य नाही. आता ह्या इथून तर असं इथपर्यंत आपण भुईमुग लावलेला होता, तर डुकराने इथून ते इथपर्यंत आता उकरलेलं आहे. पुढं त्या दोन चार सऱ्या ज्या दिसत आहेत, या दोन चार सऱ्या, तर या दोन चार सऱ्या खाण्यासाठी तो आज रात्री येणार. तर बघू डुक्कराचे का दुसराच काही सिस्टम आहे, पण तुम्हाला सांगतो मी, हे डुकराचंच काम आहे. आणि आश्चर्यचकित घटना खूप कमी घडतात अशा, म्हणजे विषयच नाही. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो खूप, हे बघा तुम्हाला दिसत असेल तिकडं झाडावर आपल्या खूप म्हणजे अशा छानशा कोंबड्या आहेत, ते बघा झाडावर बसलेले असतात. तर अशाच नवीन नवीन कोंबड्याची हे बघा पळाल्या, दिसता का? हे बघा गेल्या तिकडं त्या पांगल्या इकून. तर अशाच नवनवीन कोंबड्या काढण्याची पद्धत मी अवलंबत असतो आणि घरीच कोंबड्या बसून पिल्लं काढत असतो. तर हा एरियाबद्दल तुम्हाला सांगत होतो मित्रांनो, हा एरिया आमचा विहिरीचा एरिया म्हणून संबोधलं जातं. तर या एरियामध्ये दर हप्त्याला 1 ते 2 सापं निघतात. आता त्याच्या मागचं रहस्य मला माहिती नाही, पण दर हप्त्याला मला किंवा माझ्या भावाला किंवा कोणाला न कोणाला इथे साप दिसतच असतात. ते चालले जातात पुन्हा येतात. आम्ही मारला नाही कधी, पण मग ती येतात आणि वेगवेगळ्या जातीचे येतात. कधी मण्यार येतो, कधी नाग येतो, कधी लाल नाग येतो, कधी काळा नाग येतो, कधी जोडपं राहतं. म्हणजे हा एरियाच थोडा डेंजरस आहे, काय माहिती काय भानगड. त्याच्यानंतर हां हे बघा, तर तुम्हाला जी गुड न्यूज द्यायची होती ती म्हणजे काय, तर इथं ही जागा मी साफ करून घेतलेली आहे आणि या जागेवर आपल्याला आता कोंबडी बसवायची आहे अंड्याची, म्हणजे पिल्लं काढण्यासाठी. तर जबरदस्त नियोजन करणार आहे आपण आता. ही याला डालं म्हणतो आम्ही, कोणी डालगं म्हणतं, कोणी डालं म्हणतं. तर असं इथं गड्डं करायचं, त्याच्यामध्ये भुसा टाकायचा, वरून अंडे ठेवायचे आणि वरून कोंबडी ठेवायची आणि हे डालं जे आहे ते कोंबडींना झाकून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर पॅकिंग एरिया आहे, त्याच्यामुळे इथं कशाचा ताण नाही आहे आणि मध्ये साप येत पण नाही, पण आला तर काही सांगता बी येत नाही. आणि नंतरून हे जे सिस्टम आहे आपलं, हे लावून घ्यायचं आणि इथं एक कुत्रं कायमस्वरूपी राहतं, त्याच्यामुळं काही अडचण येत नाही. बाकी हे आंब्याची झाडं आणली होती मी, ही एक चक्कूचं झाड तर आपल्याला सरकारी भेटेल आणि एक ते आंब्याचं झाड, पण हे एक आंब्याचं झाड आणलं होतं मी, त्याच्यानंतर ते एक आंब्याचं झाड आणलं होतं. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला एक मी बोललो होतो मागच की आपण एक संकल्प केला आहे दरवर्षी कमीत कमी 100 झाडं लावण्याचा. तर विषय असा झाला, पाऊसच नाही आहे तर झाडं लावून उपयोग नाही. तरीही माझ्या लहान्या भावाने खूप झाडं आणली. त्याला बोललो होतो की झाडं पाहिजे आपल्याला, तर झाडं आणले आणि झाडं लावलेले आहेत, नवीन झाडं, तीही तुम्हाला दाखवतो. चला तर मग मित्रांनो, डुकरानं जे सिस्टम केलं ना, हे आजपर्यंत मी कधी बघितलेलं नव्हतं. डुकरच नव्हती इतके दिवस, आता पाऊसच नाही म्हणल्यावर त्याला बिचारायला काही ना काही दिलं आपल्याला 200-400 रुपयाला बांबू लावून आणि प्लस टाईम. हे बघा बकऱ्यांचं सिस्टम बघा मित्रांनो. बकऱ्या जेव्हा येड्या बाबळीच्या शेंगा खात्यात आणि ते खत जेव्हा आपण डायरेक्ट लेंड्या स्वरूपात असं शेतात फेकतो, तर ह्या अशाही ज्या बाभूळ, येडी बाभूळ, ज्या कोणत्या बी बाभूळ असो, त्या बाभळी बघा कशा उतरतात खतरनाकमध्ये. तर आता तुम्हाला दिसत असेल इथं लेंड्या पडलेल्या आहे, तर ती लेंड्या, ह्या ज्या लेंड्या हे राहत्या, हे खूप डेंजरस काम आहे आपल्या शेतीसाठी. तर याच्यासाठी आपण एक नवीन लवकरच एक प्रक्रिया करणार आहोत का ज्या लेंड्या असतात का त्या डायरेक्ट मिक्स करून घ्यायच्या मिक्सरमध्ये. आणि हे बघा प्रत्येक लेंडीमध्ये तुम्हाला अशी ही बाबळीची बी बघायला भेटेल. हे बघा, आणि या बीमुळं सिस्टम एकदम ओकेमध्ये उगून जातं. तर असा विषय आहे. हां, तर चला तर मग तुम्हाला झाडं दाखवत होतो. हे बघू शकता तुम्ही, झाडं लावण्यास ऑलरेडी आपण सुरुवात करून टाकलेली आहे. हे आहे चक्कूचं झाड, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडं नारळ, आणखी म्हणजे एक 15-16 झाडं ऑलरेडी आपण आणलेली आणि लावलेली आहे. काही आंबा, काही नारळ वगैरे. हे बघू शकता, जबरदस्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच लिंबाची झाडं मी ऑलरेडी बरं का ह्या संपूर्ण बांधाला बिया वगैरे लावल्यात काही. हे बघा, मागच मी लिंबाच्या बिया ज्या असतात, कडू लिंबाच्या, ते फेकल्या होत्या, तर बऱ्याच ठिकाणी ते लिंबी उतरले. पण मग आता बघा काही आडं उतरलेले. हे बघा आपल्या छोट्या बंधूचं रातचं काम आहे आता. हे आंबे वगैरे आणले, तर संकल्पाला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी. शेळ्या वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही झाडं जतन करायची आपल्याला. बकासूर बकासूर आहे भाई, लखन बकासूर एक नंबर. आता मथुर
भाऊ, महाराष्ट्रातल्या अर्ध्या अर्ध्या टॉपच्या गाड्या नव्हत्या, डायरेक्ट टॉपच्या अर्ध्या.
येडा आहे तू.
येणार काय?
1000 का लोक खतरनाक तिकडले, त्यांना असं वाटतं का आपण बहुत बडे आदमी आहे.
मग पाय बरं फरक.
तर हा आपला शंकर लवकरच मैदान गाजवणार एक वर्षभरात. शंको चांगला आता चालू आहे, याची रीतसर तयारी चालू आहे. पण शंकर दिसतो कसा नक्की सांगा. आपली आनंदा, तुम्हाला यांच्या दोघात फरक दिसत असेल आता. याच्यामागे एक कारण म्हणजे काय, ही गवताशिवाय दुसरा खुराक, दाणे वगैरे काहीच खात नाही.
त्याच्यामुळं थोडीशी सुधारली, चांगली झाली. पण तो जो आहे ना, तो जे टाकलं ते खातो, कारण त्याची आबळ खूप झालेली होती. आणलं तेव्हाचा व्हिडिओ जर बघितला तुम्ही, तुम्हाला लगेच लक्षात येईल. आता हिरवं गवत चालू झालं तर हिरवी पोट येत आहे. इकडे बकऱ्या आहे आणि याला लवकरच आपण 82-86 नंबरला आणखीन एक जोडीदार म्हणजे एक खोंड ऑलरेडी घेतलेला आहे, आता सौदा झालेला आहे आपला आणि लवकरच जबरदस्त नियोजनमध्ये फेरा वगैरे टाकताना तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर काल सोल्जर पळाला, आज आपला, याचं नाव शंकर उर्फ छोटा माणिकराव ठेवलेलं आहे आणि याच्याबरोबर जो येईन त्याचं नाव पंजा ठेवणार आहे आपण. तर एक नंबर नियोजन होणार आहे. शंको, हे शंको, एक गोष्ट नवीन अशी घडली की याला शिंग नाही. आता ती शिंग येत्या का नाही येत्या समजन, पण एक नंबर वस्तू आहे पळणारी, समजन तुम्हाला येत्या काळात. गळचीप नाही, बेंबाट नाही आणि शेपूट बघा कुठं संपते तिचीवाली, गुडघ्याच्या वरती कुठं ही शेपूट, कुठं विषय, इथं शेपूट आहे त्याची, इथं लास्ट, तर ती शेपूट बघा कुठं संपते, गुडघे इकडंच संपते. ह्या वस्तू भावरा वगैरे तर काही नाही आहे, पण ज्या गोष्टी असतात की पळ लागतो बुवा, तर त्या गोष्टी त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आहे. एक नंबर अशी वस्तू तयार करू ना तुम्ही फक्त बघत राहशाल, म्हणशाल रंधे भैया ये क्या कर दिया तुमने. एक नंबर वस्तू तयार होणार आहे. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आपला शंकर उर्फ छोटा माणिकराव. कुठून आणली?
गावातूनच घेतलं ना, करंजगाव.
कस काय मग, कस काय वाटली आपली चॉईस?
तू भारी ना.
एक नंबर.
मग
होईन का काही?
कळन पुढं, खाऊपिऊ घातल्यावर होईन का असंच होईन बिगर खाऊपिऊ घातले.
बरं बरं, पाहू. सध्या सकाळचा टाईम आहे, झाडून झडून काहीच नाही. बघू शकता बकऱ्या सगळ्या बाहेर मुततात, तर त्याच्यामुळं तुम्हाला गोठा दाखवून देतो मी. ह्या गोठ्यासारखा कोरडा गोठा भेटणार नाही तुम्हाला कुठंच. एकार्धी करती लघवी, मग बाकीचा गोठा बघा एकदम कोरडा आहे, बाकीच्या सगळ्या बाहेर येऊन होतो. एक नंबर.